सध्या रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशांमध्ये युद्ध सुरू आहे. दिवसेंदिवस तिथल्या युद्धाचा भडका वाढत असल्याचं चित्र आहे. अशातच आता रशिया आणि युक्रेनमधील युद्धाच्या मुद्द्यावरती आज आणि उद्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी होणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता ही सुनावणी पार पडणार आहे. आज युक्रेन आपली बाजू मांडणार असून त्यांच्या आरोपांना उद्या रशिया न्यायालयामध्ये उत्तर देणार आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयानं एक प्रसिद्धी पत्रक जारी करून ही माहिती दिली. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी रशियाविरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयात याचिका दाखल केली आहे, ज्यात त्यांनी रशियानं युद्धाच्या निमित्तानं निष्पाप नागरिकांचा नरसंहार केल्याचा आरोप केलाय. युक्रेनमध्ये रशियाला लष्करी कारवाई आणि शिक्षा थांबवण्याचे आदेश आंतरराष्ट्रीय न्यायालयानं द्यावेत अशी मागणी झेलेन्स्की यांनी केली होती. आणि याच संदर्भात आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये आज आणि उद्या सुनावणी होणार आहे. युक्रेन आज आपली बाजू मांडेल आणि त्यावरती रशिया त्याला उत्तर देईल. त्यामुळे आज आणि उद्या आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. भारतीय वेळेनुसार आज दुपारी अडीच वाजता सुनावणीला सुरुवात होईल. युद्धाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात युक्रेनमध्ये नरसंहार रशियानं केल्याचा आरोप करत एक याचिका दाखल केली होती युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी आणि यावरतीच आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये आज युक्रेन आपली बाजू मांडेल आणि त्यावरती उद्या रशिया उत्तर देईल. भारतीय वेळेनुसार आज दुपारी अडीच वाजता आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये या सुनावणीला सुरुवात होईल.